लाकूड बांधायची गरज नाही ना आता.
आता नाही बरं, पलीकडे
भाला घाल पुन्हा बहिणीचं.
वास नाही.
येत नसतं ते वासायला.
ही सुद्धा वास पाच आहे, पण लाता हाना अडचण मला.
बांधवली.
आणला ना.
आता ते तिला पलीकडलं पाच.
हा, तिला होय, कुत्रं पिती.
जवळ तर उड्या मारीन ना, जवळ पिवळं आणलं आहे का नाही?
हम्म. ते पिऊनच होता माझं दूध काढून.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, इकडे चालू आहे आपले नवीन विलेल्या सीता नावाच्या गाईचं दूध काढायचं. तर हिचं दूध काढताना एक व्हिडिओ बनवतो. तर हिला कसं आहे, वासरू पण सोबत पाजावं लागतं आणि दूध पण वासरू पीत पीत काढावं लागतं. आपल्या गंगावृंदासारखं जमत नाही हिला, म्हणजे अगोदर वासरू पिऊन आपण नंतर धार काढत होतो ना गंगावृंदाची, तर हिला कसं सोबतच हे करावं लागतं. आणि हिचे मी पाय पण बांधलेत, पाय धुडक्याने बांधले, दोरी जास्त काचते पायांना, रुतते पायाला, तर त्याच्यामुळे धुडकं बांधून दूध काढायचं चालू व्हायचं असं. म्हणजे आता कसं तिला बऱ्यापैकी दूध काढायची सवय लागली. अगोदर पहिले सात आठ दिवस तिला पुढे एक जणांना धरावं लागायचं, आता तशी धरायची गरज नाही. आता बघा ती कशी पाय उचलते. तर या सुरुवातीला असा त्रास द्यायची, पण आता सवय लागली, एक दहा पंधरा दिवस झाले तिला, त्याच्यामुळे ती एक एका माणसाला पण दूध काढू देते आता. सीता ऐक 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 ऐक, थांब.
मला बी आवडतंय, तुझं काय? आता बघ ना कसे पान होती.
हम्म?
आता कसे पान.
आता पान काय मस्त दूध राहतं मागून, एकदा ते एखादं पान भारी.
आधी मग काढायचं दूध पलीकडल्या सडाचं उलसं. आधी उलसं दूध काढायचं आणि मग अं, दुसरं सड द्यायचं तोंडात. आधी पलीकडल्याचं उली उली.
नाही, आधी पलीकडचंच काढलं तरी ती मागून चोरतीच पान आहे, मग अलीकडचं चोरी ती.
हा, तसं नसतं, दूध सगळ्याच चोरता येत तिला. अलीकड पलीकड तसं नसतं.
चला आता ह्याची दूध काढून झाले, आता वासरू तिला पेल, त्याला राहू दे एक दीड तास मोकळं सोडू आपण. पण ते पण दूध काढायचं झालं ना बघा, त्यांनी पण प्यायचं बस केलं. आणि ते गाय काय होतं, गाय चोरती पाना, आपल्याला नाही पाणवत. <clears throat> म्हणजे काशेत दूध आणखीन आहे, पण वासराचं पोट भरले. आणि गाय मी काढत होतो ना त्यावेळेस दूध संपलं होतं, कारण की त्यांनी पाना चोरला होता. आणि आता पानं सोडलंय त्यांनी. आता बघा परत सड कसे ना फुगलेत, सुरकुत्या पडल्या होत्या ना बघा, मी काढताना सुरकुत्या पडल्या होत्या, आता लगेच सड फुगलेत. पण ते वासराचं पोट भरले, ते गाईला कळतच नाही. आता वासरू पाच मिनिटात त्याचं प्यायचं बंद करणार आहे, <clears throat> कारण वासरू आता पोट भरलं किती पिन, आणि लहान आहे आणखीन एक थोड्या आणखीन एक पंधरा दिवसांनी महिन्याचं होईल ना ते, त्यावेळेस मग भरपूर दूध पेल, मग त्याला दोन साड्याचं पण दूध बस होईल. चला तर मी बाकीचे कामं बघतो आता. <clears throat> ह्याचं झालं दूध काढून.
आणि आता तिला जर सवय लागली दूध काढायची तर त्याच्यामुळे ती काढून देते आता, नाही तर आता शेवटला कशी उडी मारती, तर सुरुवातीला तशा उड्या मारायची. <laughs> परेशानी केली थोडी तिने आपली. तर मित्रांनो तिने ना एवढं दूध दिले बरं का. हे सी वरच्या बघ पातल्यातलं दूध आहे ना, तर ते सीताचं आहे, हे खाली वृंदाच्या दूधमध्ये बघते, हे वरचं सीताचं आहे. आणि ह्याच्यातलं अर्धा लिटर साईडला काढले दूध थोडं पातल्यातलं, आणि ह्या कॅट कॅटलीमध्ये दूध काढले. तर एक साडेतीन लिटर दूध आपण काढले आणि वासरू समजा तीन लिटर पेलं असेल, तीन आणि मागून काय पाना सोडलेलं, म्हणजे दहा लिटर दूध देते म्हणायचं. नंदिनी चल बाहेर ये. मित्रांनो तेव्हा तो पोल आहे ना, तर तिथं ते वासरू आहे नंदिनी. इथं आपलं शेड आणि तिची आई कुठे तुम्हाला सांग का, तिची आई ते बघा तिकडे लिंबाच्या झाडाखाली, ती तिकडे आई तिची वाट बघती आणि ही इकडं गुरामध्ये येऊन खेळती. नंदिनी बाहेर ये चल, ए नंदिनी, तिला नाव घेतलेलं कळतं बरं का. आता बघा कशी टान कांटाव करते नाव घेतलं. नंदिनी बघा वर बघा ती. <laughs> नंदिनी चल बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये चल. तिला काय देणं घेणं नाही, ती इकडंच गुरांसोबत खेळती. तिची आई पैसे थांबतच नाही ती. एकदा दूध पिऊन झालं की ते मागून सोडलेलं दूध पण पिती का नाही तिलाच काय माहिती. ए चल इकडं होती गाय लात मारीन चल नंदिनी. तिला दूध प्यायचं नाही बरं का, तिला मस्ती करायची त्या गाईसोबत. पण ती जर्सी गाय ती कशी मस्ती करेल, परत ती बांधलेली. नंदिनी तिने जर लात मारली ना हिच्या पोटात नंदिनीच्या, तर संडास लागेल नंदिनी नंदिनीला, तिच्या पोटात दुखल इतकं. पण तिला कळतच आपण मोकळं सोडले ना इकडं उड्या मारायच्या, तर ती गोट्यात जाते, ह्या गाईसोबत त्या गाईसोबत खेळत बसते. चल नंदिनी. तिला नाव कसं पाठ झाले तुम्हाला दाखवू का आता बघा. ए नंदिनी, नंदिनी इकडे बघ, चल इकडे चल, चल बाहेर ये, बाहेर ये. तिला पण गुरामध्ये आवडते. चल ये इकडे चल. ए नंदिनी चल वर ये. नंदिनी चल. ए ठोंबे चल ये बाहेर. आणि सगळे ते पाय शेणाचे करीत, तिला मी बांधून टाकणार आहे बघा आता. शेणाचे पाय घेऊन तिकडे काडब्यावर जाते, तर त्याच्यामुळे तिला आता मोकळं सोडायचं नाही उद्यापासून, तिला बांधून ठेवायचं. ते इकडच्या गोट्यात जाते शेणात आणि नंतर तिकडे चाऱ्यावर जाते त्याच्यामुळं. आणि तिला खेळायला का नाही, तिला फक्त म्हणजे स्वतःच एकटीच खेळू शकते ते. आपल्या लहान मुलाला कसं खेळायचं म्हटलं की कोणतरी एक म्हणजे कडेला घेऊन फिरवावं लागतं, नाही तर बोलावं लागतं. तर तसं हिला खेळायची गरज नाही, ती स्वतः एकटीच उड्या मारते आणि कशाला पण खेळत बसते. आता बघा बैलगाडीला खाजवती, कशाला पण एकटीच खेळत बसते आणि एकटीच उड्या मारते. तर त्याच्यामुळे तिला खेळायची गरज नाही, ती स्वतःची करमणूक स्वतः करून घेते. आणि खेळून झालं की मग आराम करत बसायचं. आणि सध्याला तर तिला रवंथ करायचं पण काम नाही, पोटातलं डायरेक्ट जिरतं, म्हणजे रवंथ करायचं नाही काय नाही. तर मग दिवसभर झोपायचं, बसायचं, उठायचं. आता तिला आपण मोकळं दोन तासच सोडतो. आता दोन तासांनी परत गुरं चरायला चालले ना, आज गुरांना उशिरा चरायला जायला, तर मग तिला एक गुरं चरायला चालले की मग बांधून ठेवायचं, मग दिवसभर बसायचं, उठायचं, झोपायचं एवढंच काम. मग थोड्या दिवसांनी ती खायला शिकली ना, शिकणारच आहे आता एक पाच सहा दिवसात ती खायला शिकन, मग ती हळूहळू रवंथ करायचं काम लागेल तिला. ते बघा चालली शेडमध्ये रे. चल नंदिनी इकडे चल. आता गोट्यातून गंगाकडे आली बरं का खेळायला. तिला काय नाही इकडं तिकडं फिरायचं, नवीन आहे ते आणखीन वस्तूच अंदाज घ्यायचा शिकते, वस्तूचा वस्तू लागतात वगैरे तिला. ए नंदिनी वर बघ नंदिनी, झाली गेली घरामागं. ते बघ तिकडे गेली, हौदाकडे जाते ते. चल चल माघारी ये चल. तर मित्रांनो आज आपल्याकडे पनीरची भाजी, तर हे आपण सीताच्या दूध दुधाचं पनीर केले. आई चिटकलं तो हलवलंच नाही होतं तसं. तरी आपल्या सीताच्या दुधाचं पनीर आहे आणि ही दुसरी वेळेस आहे तिचं पनीर करायची. पण मला तर पनीरपेक्षा श्रीखंडच आवडतो, म्हणजे श्रीखंड दही पनीर काही एवढं मला नाही आवडत. आज आईचा गॅसवरच चालू आहे स्वयंपाकाला, तर कर आले आहे वाटण्याला. तर नमस्कार मित्रांनो, आता सगळ्यांना भुसा खायला टाकलाय आणि ही पिल्ली करते इकडं आराम. आत्ता बसलीच होती, आत्ता उठली. तिचं काय ना उठबस चालूच राहते. इकडं स्टॅलिनला खायला टाकले आणि गंगाला तिकडं बाहेर बांधलंय आणि हरण्याला आली कोण. त्याचं कारण असं आहे की बैलांना त्यांच्या पहिल्या जागेवर आणलंय. माझी इच्छा होती वरच्या शेडमध्ये ठेवायची, पप पण आई पप्पा म्हणले बैल तिकडं खराब व्हायला लागलेत, वरच्या शेडमध्ये लक्ष देणं होत नाही जास्त, तर त्याच्यामुळे बैलांना खालच्या शेडमध्ये आण. म्हणून मग पप्पांनी ते जागा पण रिकामी करून ठेवली. हरण्याला इकडं बांधलं आणि गंगाला बाहेर बांधलं. पप्पा म्हणले की बैलांना अगोदर इथं गव्हाणीला आण त्यांच्या पहिल्या जागेवर, कारण की वरच्या शेडमध्ये जास्त लक्ष देणं होत नाही त्यांच्याकडे. सीतासाठी मी आणले खायला, त्याच्यात वर वाड्याची कुट्टी आहे, खाली भुसा आहे आणि त्याच्या खाली वैरणीची कुट्टी आहे, म्हणजे तिने पण एकत्रच ठेवलं तिला खायला. ती तिच्या आईपाशी अशी मध्ये मध्ये केलं ना तिने खाताने, मग ते खायचं शिकून जाईल बरं का. म्हणजे तिची आई काय करते हे बघून बघून ती खायला शिकन हळूहळू. म्हणजे आता सध्या तर नाही, पण एक आणखीन पाच सहा दिवसांनी खायला लागेलच ती. म्हणजे काय काय तोंडात तर हा आता सध्याला ती माती खाते बरं का, पण मातीने काय आजारी नाही पडत, तर राहू द्या सध्याला खाऊ दे तिला माती. पण खायला पण ते हळूहळू बघा आईसोबत आता कसं आई काय करते ते बघते हळूहळू आणि आईसारखंच करते, तर हळूहळू ती शिकून जाईन खायला. ते बघा तोंडापाशी तोंड लावते आईच्या. हिऱ्या पण असंच बघायचं खिलरीला, हिऱ्या हरण्या असेच बघायचे त्यांची आई काय करते ते. मग हळूहळू खायला लागायचे त्यांचं बघून बघून. आता बघा तिला भूक नाही तरी पण तिला काय माहिती आई पोट भरण्यासाठी खाते, तर ती पण वास घेते कुट्टीचा. आणि मित्रांनो हे बघा गव्हाची मज्जा कसा असा लोळला इकडं तिरका, म्हणजे बराचसा उभा आहे पलीकडचा आणि हा थोडासा कल्ला इकडं.